मंडळी, दिवस होता चंपाषष्ठीचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या दहा दिवसात स्वराज्य पाच पटीने वाढलं. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणोत्तर स्वराज्य वाढवत होते, दुसरीकडे स्वतः जिजाऊ साहेब हातात तलवार घेऊन वासोट्यावर गनिमांशी झुंज देत होत्या. सगळीकडेच गनिमांना शिकस्त खावी लागत होती आणि मराठ्यांची फते होत होती. आणि यामुळे यामुळे मावळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघतो वार गात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गनिम आहे मनी खात, आमचा काळजी करू द्या मात, आमचा मारा राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे.
अफजल खान, तुम्हारी फौज किले के पिछले बाजू में रहेगी. ये सिवा के लोग कहीं से भी दगा दे सकते हैं, समझे? जी हुजूर. मसूद, तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी. अगर कुछ भी गलत लगा तो सीधा हमला बोल देना. जी हुजूर. और चौकन्ना रहना. ये मराठे सामने से वार नहीं करेंगे, छिप छिप के वार करना उनकी फितरत में है. देखते हैं कितने दिन तक सिवा इस किले में छिपेगा. <laughs> आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा. चौकन्ना रहना. कहीं पे भी घेरा कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा, समझे? जी हुजूर.
राज, त्या सिद्धीनं लईच मजबूत येडा लावलाय. मुंगी सुधीक आत बाहेर करू शकत नाही आणि त्यात भर म्हणून टोपीकर माकडं बी आल्यात तोफा घेऊन त्यांच्या सोबतीला.
एकीकडून सिद्धी, दुसरीकडून शाहिस्ते खान. आता आम्ही संपलो असं वाटून हे टोपीकर इंग्रज आमच्या वैऱ्याच्या छावणीत त्यांच्या मदतीला आलेत. व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले इंग्रज, यांना व्यापारापेक्षा या देशाच्या राजकारणात अधिक रस. यांना वेळेवरच खेचलं नाही तर येणाऱ्या काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे.
होय राजे, पण आता यातून मार्ग काढायलाच हवा, कारण लवकरच गडावरील रसद देखील संपेल.
होय बाजी, आपण लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळगड जवळ करूया. विशाळगडावर पोहोचताच पुन्हा नव्या जोमानं आपण सिद्धीवर हल्ला चढवू.
अगदीच योग्य विचार आहे राजे. आपण इथून बाहेर पडलो तर आपणास गनिमांची दोन्ही बाजूने कोंडी करता येईल.
शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफील ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल. आणि त्यासाठी तुमचा बेत काय आहे नाईक?
राज, बेत असा आहे की जेव्हा आपण गड सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहत्याल. एका पालखीमध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद.
पण नाईक, शिवा?
राज, दोन पालख्या असत्याल तर दुश्मनास चकवा देता येईल आणि आपल्याला गड उतरायला येळ सुधीक मिळेल.
पण नाईक, आमच्यासाठी आम्ही शिवाचा जीव धोक्यात घालायचा?
तसं नाही राज, म्हणजे गस्तीची पथकं हुकली की शिवा पालखी तिथंच सोडल आणि थेट आपल्याला येऊन भेटल की. काय रे शिवा?
वय राजे, तुम्ही काय बी काळजी करू नका सर.
शिवा, आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण प्रिय आहे.
वय राजे, अहो नाईक म्हणतात तसंच होईल. पथक हुकता मी तुम्हाला येऊन भेटतो. राजे, नाईकांनी याआधीही स्वराज्य संकटात असताना योग्य ते मार्ग सुचवले आणि यावेळी त्यांचा बेत चुकणार नाही राजे.
होय नाईक, आता तुम्हीच आमचे शंभू शंकर, तुम्हीच मार्ग दाखवा.
वय राज, फक्त आजची रात द्या, गनिमाचा सुगावा घेतो आणि मग उद्या रात्रीच गड उतरू. हुजूर हुजूर, बाहर कोई नाचने वाली आई है, आपके लिए नजराना पेश करना चाहती है हुजूर.
बहुत खूब, बहुत खूब. <laughs> पेश किया जाए.
अहो शंकराची ही रंगबाजी रंगली राया, रंग माली ही रंगबाजी रंगली राया. अहो राया, अहो राया, घ्या की मिठीत रात चालली वाया. अहो राया, घ्या की मिठीत रात चालली वाया. अहो राया, घ्या की मिठीत रात चालली वाया. सख्या नका वेडाओ जीवा, करू किती लाडी गोडी, करू किती नवनी. माझ्या दिलबरा धीर धरा, जीव खाली वर होई माझा तोल सावरा. सख्या नका वेडाओ जीवा, हिची लाडी गोडी ऐकायची नवनी. माझ्या दिलबरा धीर धरा, जीव खाली वर होई ह्याचा तोल सावरा. अहो राया, अहो राया, घ्या की मिठीत रात चालली वाया. शिंगाराची ही रंगबाजी रंगली राया, रंगमाली ही रंगबाजी रंगली राया.
मुजरा राज.
नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर?
राज, आपल्याला लग्नाला जायचंय.
लग्नाला? नाईक, काय बोलताय आपण?
अहो बाजी, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, थोडं इसकटूनच सांगतो. ए गाड्या हो यार. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन ऐका. हो बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन ऐका. उघडा हाय मसाईच पठार, उघडा हाय मसाईच पठार, तर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार, तर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार. नको गडबड नको घाई, नको गडबड नको घाई, सालाचं पोट ठाई ठाई, सालाचं पोट ठाई ठाई. गोड खिंडीच लागल दार, गोड खिंडीच लागल दार, गोड पांढऱ्या पाण्याचं झर, गोड.
पाण्याचं झर विशाळगड
चार कोसावर दूर, चार कोसावर दूर. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
शिवा, तुम्ही आमच्या सोबत चला.
नाही राजा, मला जाऊ द्या.
शिवा, आम्ही सांगतोय ना, आमच्या सोबत चला. जे काय होईल ते सर्वांचं होईल.
माफ करा राजा, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्याई किती बघता. राजा, तुमची ही कापड जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तेव्हाच हो शिवा काशीद मेला. आता उरलाय तो फक्त तुमचा आत्मा. राजा, तुमच्या ध्यानात नाही आलं, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अजून काय पाहिजे एका माणसाला? अहो, लोक आयुष्यभर माणूस कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतील की हा शिवा असा बिलंदर की शिवाजी राजाचं मरण मेला. अहो, मरून क्षण मी हजारो वरीस जगीन म्या राजा, हजारो वर्ष जगीन. येतो राजा. हो
शिवा, चला आता येळ नका दवडू. हुजूर, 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 शिवा विशालगढ़ की ओर भाग रहा है हुजूर.
क्या? मसूद, दस हजार की फौज लेके सिवा का पीछा करो. मुझे सिवा चाहिए, जिंदा या मुर्दा. जी हुजूर.
बाजी, गनीम उठले, गनीम लवकर.
राजे, विशाळगड अजून बराच दूर आहे, वाट सुद्धा अवघड आहे. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे.
नाही बाजी, नाही. आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने.
बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला, आता गनिमाला सामोरे जाऊया.
नाही राजे, वेळ ओळखा राजे, वेळ ओळखा. राजे, अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून. नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय, पण मला क्षमा करा राजे. खरंच तुम्ही पुढे व्हा असं समजा की वडीलकीच्या नात्याने तुम्हाला सांगतोय, पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा. राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
नाही बाजी, आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही.
काळजी करू नका राजे. राजे, आता हीच आमची जागा. कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे, पण आमचं इथे कोरलं जाणार. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे, जसं पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार. ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका राजे, ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका.
नाही बाजी, नाही.
राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कटार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेन मी. वेळ दवडू नका राजे, गनिम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. या तुम्ही.
अभय राजा, या तुम्ही. राजा, आम्ही हाव इथं, तुम्ही जा राजा.
राजे, विशाळगडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे पाच भाग द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत आम्ही गनिम अडवून ठेवतो. आपण या राजे.
बाजी, शंभू महादेवाची आज्ञा. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत. हर हर.
मुजरा राज.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
अरे हात तोफे आधी ना मरे बाजी.
बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सूरमा जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा.
अरे थू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी या स्वराज्यासाठी शंभर वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
दाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं. तुम्हें मार कर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा.
सूर्य मावळतीला पोहोचला, पण जणू सरत्या प्रहरातला मराठ्यांचा पराक्रम पाहायला तोही स्तब्ध झाला होता. झुंज सुरू होऊन आता तब्बल नऊ घटिका उलटू लागल्या होत्या.
चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झालात. तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालंय. आज जे स्वराज्य उभं आहे ते तुमच्यासारख्या स्वामिनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच. हा केवळ कासारी नदीचा उगम नाही, ही केवळ घोडखिंड नाही, तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे. पावनखिंड. जगदंब, जगदंब, जगदंब.